एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
बदलापूर वांगणी शहरातील शिवसेनेचे शहराध्यक्ष वामन म्हात्रे यांच्या वतीने एकोणसत्तर विशेष कार्यकारी अधिकारी पदांचे वाटपांच्या कार्यक्रमावेळी प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया देत असताना मुरबाड विधानसभेवर शिवसेनेने दावा केला आहे. मुरबाड विधानसभेवर भारतीय जनता पार्टीपेक्षा शिवसेनेची मोठी ताकद असल्याचे वामन म्हात्रे यांनी सांगितले.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, पालकमंत्री शंभूराजे देसाई यांच्या माध्यमातून आज बदलापूर शहरातील सर्व पदाधिकारी, शिवसेनेचे कार्यकर्ते यांना यशोपदी निवड झाली, त्याबद्दल मी पालकमंत्री आणि मुख्यमंत्री साहेबांना धन्यवाद देतो की त्यांनी आमच्या बदलापूर शहरामध्ये गेली पाच वर्ष कुठल्याही प्रकारच्या निवडणुका झालेल्या नाही आणि बऱ्याचशा लोकांना सत्यप्रतीसाठी काही ऑफिसर लोकांकडे जावं लागत होतं, परंतु त्यांनी सर्व या गोष्टीचा विचार करून बदलापूर शहरामध्ये ऐंशी पदाधिकाऱ्यांना एशिओ विशेष कार्य दंडाधिकारी म्हणून नियुक्ती केलेली आहे. मी सर्वांना आत्ता माझ्या हस्ते त्यांना प्रमाणपत्र वाटप केलेले आहे. त्यांना ज्या ज्या सूचना आहेत त्यांनी कुठच्या गोष्टीवर कुठच्या कागदावर साईन करायची सत्यप्रत म्हणून ती सर्व इन्स्ट्रक्शन त्यांना दिलेले आहे, जेणेकरून त्याचा गैरवापर कुठच्या प्रकारचा होऊ नये असं सर्व पदाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे. मला वाटतं प्रत्येक पदाधिकारी हा सुशिक्षित आहे आणि गेले वीस पंचवीस वर्षापासून संघटनेमध्ये काम करून सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असू, नक्कीच त्याचा उपयोग ते सर्व सामान्य नागरिकांना, सर्व शालेय विद्यार्थ्यांसाठी, सर्वांसाठी करतील अशी मला अपेक्षा आहे. मी ज्यांची ज्यांची नियुक्ती झाली त्या सर्वांना शुभेच्छा देतो.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.